गरीब माणूस श्रीमंत होण्याची इच्छा करतो, तो श्रीमंतीमध्ये सुख शोधतो. अंबानीला जाऊन विचारा, सुखी आहेत का? उत्तर मिळेल नाही. श्रीमंत माणूस निरोगी होण्याची इच्छा करतो, तो निरोगीमध्ये सुख शोधतो. इलाज करणाऱ्या डॉक्टरांना जाऊन विचारा, सुखी आहेत का? उत्तर मिळेल नाही. बिना लग्न झालेले लग्न करण्याची इच्छा करतात, ते पत्नीमध्ये सुख शोधतात. लग्न झालेल्यांना जाऊन विचारा, सुखी आहेत का? उत्तर मिळेल नाही. असत्ताधारी माणूस सत्ताधारी बनण्याची इच्छा करतो, तो सत्तेमध्ये सुख शोधतो. मंत्र्यांना जाऊन विचारा, सुखी आहेत का? उत्तर मिळेल नाही. कंजूस माणूस दानी बनण्याची इच्छा करतो, तो दानामध्ये सुख शोधतो. कर्णाला जाऊन विचारा, सुखी होता का? उत्तर मिळेल नाही. वांज लोक पुत्र प्राप्ती होण्याची इच्छा करतात, ते मुलांमध्ये सुख शोधतात. ज्याने त्याने आपापल्या मनाला विचारा, माझ्या मुलामुळे मी सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. माता पिता आपल्या मुलांमुळे सुखी असतील आणि जे जे माता पिता आपल्या पुत्रांमुळे सुखी असतील त्या माता पित्यांना माझं त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. सून सासू होण्याची इच्छा करते, ते सासू पदात सुख शोधते. सासूला जाऊन विचारा, सुखी आहेत का? उत्तर मिळेल नाही. या ओ तिची सून तर सासू मारावी म्हणून खंडेरायाला नवस करते. हा खंडेराया तुझा करीते नवसू, खंडेराया तुझा करीते नवसू, खंडेराया तुझा करीते नवसू, खंडेराया तुझा करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.